महापालिका निवडणुका महायुतीतच लढणार अशा स्वरूपाचं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. मात्र तरी सुद्धा मुंबईमध्ये महायुती होणार की नाही हे पुढच्या काही दिवसात स्पष्ट होईल. याचं कारण आहे जागा वाटपावरून निर्माण होऊ शकणारा तिढा. म्हणजे कसं आहे की गेल्या वेळेला भाजप आणि शिवसेना दोनच पक्ष होते, तरी सुद्धा जागा वाटपावरनं सहमती न होता हे दोघं वेगवेगळे लढले. आता तर तिसरा भिडू आलेला आहे अजित पवार यांच्या रूपानं. त्यातच आठवलेंच्या रिपाईनं सुद्धा वीस जागांची मागणी केलेली आहे आणि शिवसेना शंभर जागांवर, शिंदे हे शंभर जागांवर अडून बसलेले आहेत. अशा वेळेला भाजपच्या दीडशे मिशन दीडशेचं काय होणार हा प्रश्न आहे. त्यामुळे हा सगळा तिढा कसा सोडवला जाणार आहे आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
आपण ही निवडणूक महायुतीमध्ये लढतो, पण अर्थातच स्थानिक स्तरावर काही निर्णय घेण्याचे अधिकार आम्ही देऊ. ज्या ठिकाणी काही अडचणी आहेत त्यांनी आमच्याशी चर्चा करायची आहे आणि निर्णय घ्यायचे आहे. पण शक्यतोवर निवडणुका महायुतीत करायच्या आणि ज्या ठिकाणी महायुतीमध्ये निवडणूक काही कारणाने होणार नाही त्या ठिकाणी आपल्या मित्र पक्षावर कुठली टीका करायची नाही.
मुख्यमंत्री म्हणतात महापालिका निवडणुकीत महायुती, पण जागा वाटपाची डोकेदुखी, सगळेच जास्त जागांसाठी आग्रही. महायुतीमधलं हे चित्र किती हसतं खेळतं दिसत असलं तरी महापालिका निवडणुकीच्या जागा वाटपासाठी हे तिघे चर्चेला बसतील तेव्हा कारभार अवघड होणार आहे. मुंबई महानगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकवण्याची गेल्यावेळी हुकलेली संधी साधण्यासाठी भाजप सज्ज झाली आहे. मुंबई महानगरपालिकेसाठी भाजपनं अगोदरच मिशन एकशे पन्नासची घोषणा केली आहे. मुंबई भाजपचं मुख्यालय असलेल्या दादरच्या वसंत स्मृती कार्यालयात सोमवारी मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील भाजपचे सहा जिल्हाध्यक्ष तसंच महत्त्वाचे नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत उमेदवारांसंदर्भात थेट वॉर्ड निहाय चर्चा झाली. गेल्या निवडणुकीत कोण निवडून आलं, यंदा कोण इच्छुक आहेत आणि कोण सक्षमपणे लढू शकतो याबाबत प्राथमिक चाचपणी झाली. याशिवाय महायुतीसोबत लढायचं की स्वतंत्रपणे लढायचं या पर्यायावरही चर्चा झाली. तसंच महायुती म्हणून लढायचं ठरल्यास भाजपची भूमिका काय असावी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबईत दीडशे जागांवर लढण्यावर भाजप ठाम असल्याचा पुनरुच्चारही या बैठकीत करण्यात आला.
की केवळ मुंबई महानगरपालिका नाही, तर महाराष्ट्रात होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये महायुतीचा झेंडा तुम्हाला कामाच्या आधारावर फडकलेला दिसेल. त्यामुळे माननीय न्यायपालिकेने निकाल दिलाय, आता निवडणुका होतील. आम्ही पूर्णपणे महायुती म्हणून निवडणुकीसाठी सज्ज आहोत. आमच्यामध्ये एक मत आहे, एक वाक्यता आहे आणि उद्देश स्पष्ट आहे.
ते डिपार्टमेंटचं किंवा ॲडमिनिस्ट्रेशनचा लुकआउट आहे, ते आपलं काम करत असतील. मुंबई भारतीय जनता पार्टी म्हणून येणाऱ्या मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या एकशे पंचाहत्तर पेक्षा जास्त जागा निवडून आणून या मुंबई शहरामध्ये महायुतीचा महापौर हा बसवण्याच्या दृष्टिकोनातून आणि महायुतीचा भगवा झेंडा मुंबईच्या महानगरपालिकेवर फडकवण्याच्या दृष्टिकोनातून तयारीही करण्यात आलेली आहे.
एकीकडे भाजपने जरी मिशन दीडशेची घोषणा केली असली तरी महायुतीत निवडणूक लढवायची झाल्यास भाजपला तडजोड करावी लागणार आहे. कारण शिवसेनेनंही मुंबईत तब्बल शंभर जागा लढवण्याची तयारी सुरू केली आहे. त्यासाठी गेल्या दोन महिन्यांपासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या पक्षातून माजी नगरसेवकांना शिवसेनेत घेण्याचा सपाटा लावलाय. आतापर्यंत ठाकरे गटातून शिंदेंच्या शिवसेनेत शहात्तर आजी माजी नगरसेवक डेरे दाखल झाले. खुद्द श्रीकांत शिंदेंनी मुंबईतल्या संघटनात्मक बांधणीवर लक्ष केंद्रित केलंय. याशिवाय अजित पवारांच्या राष्ट्रवादी आणि रामदास आठवलेंच्या रिपाईलाही मुंबईत प्रत्येकी किमान वीस जागा हव्या आहेत. मुंबईत जो मोठा भाऊ आहे त्याच्या वाट्याला जास्त जागा येतील असा अंदाज आहे. त्यासाठी मुंबईत कुणाची किती ताकद आहे तेही पाहूया. मंगलप्रभात लोढा, संजय उपाध्याय, कालिदास कोळंबकर, राहुल नार्वेकर, आशिष शेलार, अतुल भातखळकर, मनीषा चौधरी, मिहीर कोटेचा, विद्या ठाकूर, योगेश सागर, राम कदम, पराग शहा, पराग अळवणी, तमिळ सेल्वन, अमित साटम असे पंधरा आमदार आहेत. तर शिंदेंच्या शिवसेनेचे प्रकाश सुर्वे, मुरजी पटेल, दिलीप लांडे, तुकाराम काते, मंगेश कुडाळकर असे पाच आमदार आहेत. मुंबईत सना मलिक या राष्ट्रवादीच्या एकमेव आमदार आहेत. दुसरीकडे मुंबई महापालिका काबीज करण्यासाठी विरोधकही सरसावले. आकडेवारी सांगायची झाली तर ठाकरे गटाचे मुंबईत दहा आमदार आहेत. म्हणजेच मुंबईत तरी ठाकरे गटाची ताकद शिंदे गटापेक्षा जास्त दिसतीये. त्यातच आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी स्पष्टपणे ठाकरे बंधूंच्या युतीचे संकेत दिले. याशिवाय सध्या सरकार विरोधात असलेल्या छोट्या छोट्या पक्षांनाही सोबत घेण्याचं राज ठाकरेंचं धोरण आहे. त्यामुळे मित्र पक्षांचं जागा वाटपात समाधान करतानाच वाढत चाललेल्या विरोधकांच्या ताकदीलाही तोंड देण्याची तयारी भाजपला करावी लागणार आहे. जुई जाधवसह सागर कुलकर्णी, N D T V Marathi, Mumbai.